नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, दीड महिन्यामध्ये कर्जमाफी होणार. मुख्यमंत्र्यांनी जे काही शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे तो शब्द म्हणजे पुढच्या दीड महिन्यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार असा शब्द राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता हे संपूर्ण अपडेट काय आहे, कर्जमाफी संदर्भातलं नवीन अपडेट काय आहे, खरंच दीड महिन्यामध्ये कर्जमाफी होणार का, होणार असेल तर कोणकोणत्या शेतकऱ्यांची होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होणार, कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी अपात्र होणार. याचबरोबर अगोदर ज्या काही दोन योजना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन योजना राबवण्यात आलेल्या होत्या. या दोन योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का, कोणकोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, हे संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा वर्षानंतर कर्जमाफीचा विषय हा चर्चेत आलेला आहे. आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांच्या माध्यमातून आंदोलन होत आहेत आणि असेच आंदोलन आता मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सरकारवर कर्जमाफीचं प्रेशर आलेलं आहे आणि बँकांचं सुद्धा प्रेशर सरकारवर आलेलं आहे. बँकेच्या माध्यमातून कर्जाची वसुली करत असताना एक असं एक माहिती देण्यात आलेली आहे, माहिती अशी सांगण्यात आलेली आहे की ज्यावेळेस सरकारनं कर्जमाफीची घोषणा केली, त्यामुळे सरकारनं घोषणा केल्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज आपले जे काही उचललेलं भरण्यावरून पाठ फिरवलेली आहे. कारण की शेतकऱ्यांना वाटत आहे की कर्जमाफी होईल आणि त्यामुळे शेतकरी कर्ज भरत नाही, अशी माहिती बँकेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि अशी माहिती बँकांनी सुद्धा सरकारला कळवलेली आहे. त्यामुळे एकतर तुम्ही कर्जमाफी माफ करा, कर्ज माफ करा किंवा शेतकऱ्यांना सांगून टाका की आम्हाला कर्ज माफ करायचं नाही. त्यामुळे बँकेचा याच्यामध्ये प्रॉब्लेम होत आहे असं बँकेच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. त्यामुळे या पद्धतीमुळे बँकांचं सुद्धा प्रेशर सरकारवर आलेला आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जवळपास हिंगोली जिल्ह्यामध्ये जे काही आंदोलन करण्यात आले होतं त्या आंदोलनामध्ये जे काही मुख्यमंत्र्यांच्या ओएसडीच्या माध्यमातून किंवा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शब्द देण्यात आलेला होता की पुढच्या दीड महिन्यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट तीन लाखांपर्यंत सरस सरकार आमचं सरकार कर्जमाफी करेल असं आश्वासन आश्वासन दिलेलं होतं. परंतु आपण जर पाहिलं तर पुढच्या दीड महिन्यामध्ये जर कर्जमाफी झाली किंवा पुढचं येणारं जे काही मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुम्हाला कोणतं काम करायचं जेणेकरून तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र असणार. तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, जरी बँकेच्या माध्यमातून तुम्हाला नोटिसा जरी आल्या, बँकेच्या माध्यमातून तुम्हाला कर्ज वसुलीसाठी फोन जरी आले किंवा बँकेचा अधिकारी कोणताही जरी तुमच्या घरी कर्ज वसुलीसाठी जर आला तर त्या शेतकरी त्या बँकेच्या अधिकाऱ्याला फक्त एक सांगायचं आहे, सरकारने आम्हाला कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे आणि कर्जमाफी करतो असं आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे आम्हाला कर्जमाफीची अपेक्षा आहे, त्यामुळे थांबा थोडं. त्यामुळे बँकेच्याही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ते ऐकलं जाईल, कारण की सरकारने तसं वचन दिलेलं आहे आणि जाहीर भाषणामध्ये ते वचन शेतकऱ्यांना दिलेलं होतं, त्यामुळे हे त्यांना सांगायचं आहे. आणि प्लीज तुम्हाला जर तुम्ही जर सध्या बँकेच्या माध्यमातून शेतकरी म्हणून थकीत कर्जदार शेतकरी असाल तर तुम्हाला फक्त हे थकीत कर्जदार शेतकरी म्हणूनच राहायचं आहे. तुम्ही जर हे कर्ज रिन्यू केलं तर तुम्हाला तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. कारण की ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार सतरा रोजी कर्जमाफी केली, ज्यावेळेस दोन हजार दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून कर्जमाफी केली, त्या दोन्ही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर फक्त थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होत असते, हे मात्र महत्वाचं आहे. याचबरोबर जे याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर जे काही नियमित कर्ज शेतकरी, नियमित कर्ज परतफेड करणारे शेतकरी आहेत त्यांना मात्र प्रोत्साहन अनुदान सरकार देत असतं, परंतु यावेळेस देईल का नाही देईल तेही सांगता येत नाही. त्यामुळे कर्जमाफीचा जर निर्णय झाला तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्येच होऊ शकतो, इतर होणार नाही. कारण की आपण जर पाहिलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर तरतूद झाली तर कर्जमाफी शंभर टक्के होऊ शकते. परंतु मुख्यमंत्री मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कर्जमाफीसाठी सकारात्मक भूमिका आहे, त्यांनी काय नकारात्मक भूमिका दिलेली नाही, भूमिका त्यांनी दिलेली नाही. परंतु या मागच्या एक दोन महिन्यामध्ये जर पाहिलं तर कर्जमाफीवरून मुख्यमंत्री कुठल्याही पद्धतीचं भाष्य करताना आपण पाहत नाहीत. त्यामुळे कर्जमाफीसाठी सकारात्मक आहेत, परंतु कर्जमाफी होईल न होईल त्यांनी अद्यापपर्यंत कुठल्याही पद्धतीचं आपलं वक्तव्य केलेलं नाहीये. त्यामुळे मित्रांनो आपण जर पाहिलं तर दोन हजार सतरा रोजी ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून कर्जमाफी केली, त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना या कर्जमाफी योजनेला हे नाव दिलं आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दीड लाखांपर्यंत त्या त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. जवळपास त्यांच्या माध्यमातून जे काही डेटा आलेले त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं की चौतीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी आमच्या सरकारने दोन हजार सतरा रोजी केली. परंतु दोन हजार सतराच्याच पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांचं काय, त्या साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये अद्यापही सरकारकडे कर्जमाफीचे थकलेले आहेत. याचबरोबर दोन हजार एकोणीस रोजी ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत सुद्धा जवळपास आपण जर पाहिलं तर अद्यापही आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी शासनाकडे कर्जमाफीचा थकलेला आहे. मग या शेतकऱ्यांचं काय होणार? सर्वप्रथम या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, कारण की या दोन हजार एकोणीसच्या अगोदरच्या शेतकऱ्यांचे पैसे सरकारकडे थकलेले आहेत, कारण की हे शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असून देखील सुद्धा त्यांच्या त्यांच्या खात्या खात्यामध्ये कर्जमाफीचे पैसे ट्रान्सफर करण्यात आले नाही. त्यामुळे हे पैसे लवकरात लवकर सरकारने द्यावे अशी एक आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. याचबरोबर शेतकरी बांधवांना सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी आपल्या सातबारावरती कर्ज काढलेले आहे, परंतु आपलं शेतीत शेतातलं उत्पन्न उत्पन्न घटल्यामुळे खर्च वाढल्यामुळे ते शेतकरी कर्ज भरू शकत नाहीयेत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचा सरसकट कर्ज सातबारा कोरा करावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून होत होती आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच्यावरती शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं निवडणुकीमुळे. त्यामुळे हे आश्वासन सरकारनं पूर्ण करावं. आज याच याचबरोबर आपण जर पाहिलं तर जे काही कर्जमाफीचा डाटा आतापर्यंत गोळा झालेला आहे त्या कर्जमाफीच्या डाट्यामधून असं दिसून आलेलं आहे की दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस म्हणजे आतापर्यंत जवळपास शेतकऱ्यांचे चाळीस हजार कोटी रुपये चाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांवर कर्ज आहे एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये. जर राज्य राज्य सरकारला जर ही कर्जमाफी करायची असेल तर एकूण राज्य सरकारला चाळीस हजार कोटी रुपये लागणार आहेत. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर सांगल्या बोलल्या जात आहे की सध्या राज्याच्या तिजोरीवर एक लाख कोटींची तूट आहे, त्यामुळे ही कर्जमाफी होण्याची शक्यता फार कमी आहे. त्याच्यामुळे आपण जर पाहिलं तर राज्याचे अर्थमंत्री आपण जर पाहिलं तर यांच्या माध्यमातून सुद्धा म्हणजे अजित पवारांच्या माध्यमातून सुद्धा एक स्टेटमेंट करण्यात आलेलं होतं की मी कर्जमाफी संदर्भात बोललोच नाही, हा आपले पाय पाहून अंथरूण पाहून पाय पसरावे या संदर्भात त्यांनी भाषण केलं होतं. परंतु आपण जर पाहिलं तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर असं दिसून येते की सरकार ही कर्जमाफी करू शकत नाही, कारण की सरकारकडे पैसाच नाहीये. परंतु सरकारकडे पैसा कुठूनही आणावा, कारण की केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, केंद्र सरकारकडून जर हा कर्जमाफीचा जर प्रस्ताव मंजूर करून घेतला किंवा केंद्राकडून जर हा निधी आणला तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे सरकार कर्जमाफीसाठी सकारात्मक आहे. पुढच्या मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. राज आता राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, कुणी काही जरी बोललं तरी सर्वे सर्व मुख्यमंत्री असतात आणि मुख्यमंत्र्यांनी जर कर्जमाफीचा निर्णय गेला घेतला तर नक्कीच ही शेतकऱ्यांची सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते. त्यामुळे आपण जर पाहिलं तर या कर्जमाफीसाठी विविध जिल्ह्यांमध्ये आंदोलन होत आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये असेल, अकोला जिल्ह्यामध्ये असेल, परभणीमध्ये असेल किंवा विविध जिल्ह्यांमध्ये विविध तालुक्यांमध्ये हे आंदोलन होताना पाहत आहोत. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, स्वाभिमानी शेतकरी संघटनांच्या माध्यमातून, शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून सुद्धा आता कर्जमाफीसाठी एक मोठं आंदोलन करण्याची तयारी सुरू आहे. आपण जर पाहिलं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मुंबईच्या समुद्रामध्ये आंदोलन करण्याची तयारी सुरू आहे. आता कर्जमाफीसाठी रान पेटणार आहे, शेतकरी एकत्र येणार आहेत, त्यामुळे हे सगळं सरकारला झेपणार नाही. त्यामुळे सरकारने सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करावी हीच अपेक्षा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातले संपूर्ण प्रश्नाचे उत्तर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर आता तुम्ही शेतकरी म्हणून कर्जमाफी संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.